दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सातपूर परिसरातून एक कौतुकास्पद बाब समोर आली आहे. रिक्षा प्रवासात विसरलेली बॅग एका रिक्षा चालकाने महिलेला परत केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सुजाता देसले या काही कामानिमित्त शहरात आल्या होत्या. सातपूर येथे जाण्यासाठी त्या ठक्कर बाजार बसस्थानकावरून रिक्षात बसल्या, मात्र मागच्या साईडला बॅग ठेवल्याने त्या बॅग रिक्षातच विसरल्या. बॅग विसरल्याचे लक्षात येताच सुजाता यांनी अशोकनगर police चौकी येथे धाव घेतली. दुसऱ्या दिवशी सुजाता देसले यांनी अशोकनगर रिक्षा थांबावर चौकशी केली असता रिक्षा चालक यांनी स्वतःहून सुजाता यांना बॅग परत दिली. या बॅगेत काही महत्त्वाचे कागदपत्र व सोन्याचे दागिने असल्याचे समोर आले.
सुजाता रवींद्र देसले माझं नाव आहे. मी C B S C B S बसस्टँडवरनं बसले, अ, पार्थ प्ला प्लाझाला उतरले. माझी बॅग्स मी मागं टाकली होती, ते तिथेच विसरून गेले. पण दहा मिनिटानंतर मला आठवण आली. आठवण आल्यानंतर मी डायरेक्ट अशोकनगरच्या police स्टेशन चौकीला गेले. तिथे त्यांनी मला एक पोलीसवाले दिले सोबत आणि पार्थ पॅलेसचा कॅमेरा चेक केला. तिथं रिक्षाचं दिसलं, फुटेज दिसलं, पण त्यांचं ब्लरिंग होतं, त्याच्यामुळं काही ते कळून नाही आलं. मग मी तिथून घरी निघून गेले. आता मी परत अ, पार्थ प्लाझाला येऊन उभं राहिले. थोडंसं हे काका पण भेटले मला. त्या काकांनी मला फुटेज दाखवलं. तर फुटेज दाखवलं पण त्याच्यात पण काही दिसत नव्हतं. थोडा वेळ दाम थांबले तर तिकडनं हे सीट घेऊन आले आणि त्यांनी मला ओळखून घेतलं. मी पण त्यांना ओळखलं आणि त्यांनी मला बॅग देऊन टाकली.
ए, काय नाव त्यांचं रिक्षा चालकांचं?
श्री अ, श्री अ, श्रीकांत हिरे.
श्रीकांत हिरे. श्रीकांत.
श्रीकांत हिरे.
श्रीकांत हिरे.
माझं नाव श्रीकांत बाळकृष्ण हिरे. मी रिक्षा चालवतो. तर अ, ठक्कर बाजारहून त्या ताई साधारण सहा सहा वाजेच्या दरम्यान त्या तिथं बसल्या. बसल्यानंतर त्यांनी त्यांची बॅग मागच्या बाजूला डिक्कीत ठेवली आणि मी त्यांना पार्क पॅलेसला उतरून दिलं, पण घाईगर्दीत त्या त्या बॅग विसरल्या. त्याच्यानंतर माझ्या पुढे लक्षात आलं की अरे, बॅग कोणाची तरी राहिली. तर मी जवळजवळ साडेनऊपर्यंत त्या पट्ट्यामध्येच फिरत राहिलो की कोणीतरी मला दिसेल म्हणून, पण कोणीच दिसले नाही. शेवटी सकाळी मी साडेसहा वाजता रिक्षा बाहेर काढली आणि बॅग डिक्कीत परत ठेवली आणि त्यावेळेस मी खूप त्यांना शोधण्याचा प्रयत्न केला, पण काही मिळालं नाही. पण योगायोगाने त्या मला पार्क पॅलेसला परत भेटलं. मी त्यांनी मला ओळखलं, मी लगेच त्या ताईंना ओळखलं. म्हटलं, ताई, तुमची बॅग राहिलेली, ही बॅग घ्या आणि तुमच्या वस्तू काय असेल त्या सगळ्या चेक करून घ्या.
घटनेची माहिती सातपूर police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक पंकज भालेराव यांना कळताच रिक्षाचालक श्रीकांत हिरे आणि सुजाता देसले यांना police ठाण्यात बोलावून रिक्षा चालकांच्या प्रामाणिकपणामुळे रिक्षा चालक श्रीकांत हिरे यांचा सत्कार करण्यात आलाय. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर, nashik.